हे बघा मित्रांनो, मी कसं चाललोय काटेरी वनातून वाट काढत काढत शेताकडं. बघा सर्व काट्याच काट्या तिथे येत आहे. मग इकडून पाऊस आलेला आहे. मी शेतामध्ये झोपलो होतो थोड्या वेळ येऊन. हे माझं शेत आहे, हे बघा मित्रांनो. आणि आता मला घरचा रस्ता धरावा लागणार आहे. लगेच चाललो आहे घरी मी आता. तो बघा तिकडे पाऊस किती जोरात पडतोय. आता मी इकडे शेत आहे, तुरी पेरलेलं आहे शेतामध्ये. पाऊस बघा तिकडे खूप पाऊस चालू आहे, पूर्ण पाऊस आहे पूर्ण. आता हा जो आहे हा पूर्ण ढग भरलेला आहे पावसाने, पाऊस पूर्ण चालू आहे.